गाडीनं वेड लावलं होतं अशी गाडी खालून सुटते. चतुर्थ हिंद केसरी सोन्या पन्नास पन्नास आणि नवम हिंद केसरीचा मानकरी.
वाजवा वाजवा, बैल तशीच माघारी गेले पाहिजेत. वाजवा वाजवा वाजवा, बैल तशीच माघारी गेले पाहिजेत. वाजवा.
ओ डीजे वाले, डीजे वाले थांबा रे, डीजे वाले, डीजे वाले थांबा,
तरण्या बाण पोराचं वाटोळ केलं या डीजेवाल्यानं.
डीजे वाले आता गाडी सुटते, गाडी वाजवू नका. सुंदर अशी गाडी खालून सुटते. ज्या गाडीनं अखंड महाराष्ट्राला वेड लावलं असा चतुर्थ हिंद केसरीचा मानकरी पन्नास पन्नास सोन्या आणि त्याच्याबरोबर नवम हिंद केसरीचा मानकरी त्रेसष्ट सीसीचा बकासूर खालून पळतोय.
गेल्याच्या गेल्या वर्षीचा पुसेगावचा एक नंबरचा मान पटकावला होता याच सोन्याने आणि बकासूरनं. सोळा एकदाची माणसं लय थांबलेत. सोडा सोमा, झेंडेवाले सोडा, परदेशी गाडी सोडून द्या. पुढे उभं राहणारे सावध उभं राहा, पुढे उभं राहणारे सावध उभं राहा. विशेषतः म्हातारा बाबा चष्मावाला लेंगवालं, काय गरज आहे का टाच उचलून बघायची? या बाजूला या. काय नाही, म्हाताऱ्यांना तर जास्त करंट आहे. म्हातारा बाजूला ना लट मध्येच चाललंय. मला वाटतं फायनल उद्याच्यालाच होणार.
ओ चार वाजले, चार वाजले, चार काय आहे?
काय नाही, पावसाची वाट बघतायत, बाकी काय.
ओ झेंडा पंच,
आली पुढं. या या या, बघा पूर्ण बघा या. आम्ही आता मागास आला म्हणून कटाळलोय. बघायचंय तसं बघा. अँब्युलन्स लागलंय यार माणसांना. सुटली गाडी, सुटली गाडी, सुटली. बघा गाडी, लक्ष द्या. सुंदर.